मेन कोण आहे?
लाईनमॅन आपले हे आहेत भुट्टे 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 हे लाईनमॅन साहेब इथंच आहेत, एक मिनिट बोला.
कोण नाही. आवाज कमी करा लोकांचा.
Hello hello
Hello
hello.
hello.
हा साहेब.
राजू कांबळे बोलतो, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी कळमनुरी.
नमस्कार साहेब.
कोणी केलंय ते कारभार?
ते साहेब आता ते इथल्याच लोक, इथल्याच गावातल्या मसोडच्या आणि ते जटवाडीच्या यांनी घेतले होते कॉन्ट्रॅक्ट.
हा.
ते 2 दिवसापासून काम चालू आहे. ते मला पण ते बॉक्स बसाचं काम चालू आहे एवढंच म्हणले होते त्यांनी. ते मला माहित बी नाही ते काम चालू आहे म्हणून त्यांचं.
हा.
आणि त्यांनी ते अर्धे लाईन चार्जच.
अकोडा टाकायची तुमच्या लाईन MSCB विभागाने त्याला परवानगी दिलेली आहे का?
हो, त्यांना ते गुत्तेदाराला दिलेली आहे आणि ते त्यांनी इथल्याच पोराला काम दिलं ते.
नाही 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 नाही, अकोडा टाकून लाईट घ्यायची परवानगी दिलेली आहे का?
अगोदर टाकून नाही ना साहेब.
मग कोणत्या अधिकारानं त्यांना अकोडा टाकला?
हा, त्यांनी साहेब ते आता जोडून कशी दिली ते कोणालाच माहित नाही इथं.
ते कोणालाच माहित नाही. तुम्ही तात्काळ मी त्यांना तक्रार करायला होतो लाईनमॅन साहेब.
हो, मी त्या माणसाचा पण नंबर हा.
विनाकारण ऐका ना, ऐका ना, विना गोदाम साहेबाला बोलतो मी. विनाकारण तुम्ही अडचणीत येऊ नका.
बोला बोला ना साहेब. हा.
ते संबंधित जे कोणी कॉन्ट्रॅक्टदारांना
नाही, मी माझं काहीच नाही साहेब. इथं तुमच्या वाटल्यास इथं गावातल्या कंझ्युमरला विचारा वाटल्यास. मी अजून इथं थांबून आहे इथं गावातच.
जे ऐका ना, जे गावात जे त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी जे गैरव्यवहार केलेला आहे सध्याच्या कंडिशनला अनधिकृत जे काम केलं, तात्काळ त्याच्यावरती कारवाई करा.
हो. हो साहेब.
मी लेखी पत्र तुम्हाला पाठवायला होतो आमच्या शाखाध्यक्षाच्या लेटर पॅडवरती.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, चालते साहेब, चालते. काय हरकत नाही. साहेबाचा फोन यायलाय, बोलतो मी साहेबाला एकदा.
बोलतो गोदाम साहेबाला बोलतो मी फोन करून.
हो हो, बोला बोला साहेब लगेच.
द्या त्यांना फोन द्या एकदा.
हॅलो
हा हॅलो.
साहेब.
हॅलो.
माणसं येऊ देण्यात आले तुम्हाला.
हॅलो.
हॅलो. हा बोला राजू.
हा ऐका, ते संबंधित काम लाईनमॅन MSCB विभागाचं आहे.
हा हा. हो.
जर लाईनमॅन MSCB विभागाची परवानगी जर त्या कॉन्ट्रॅक्टदारकडे नसल, म्हणजे नाही म्हणून सांगितलं त्यांनी, तर तात्काळ त्याचं ते लायसन्स रद्द करा म्हणाव, त्याच्याकडचं काम काढून घ्या.
हा. हा. हो.
एक आणि आपल्या शाखेच्या याच्यावरती हाताने आता एक निवेदन टाईप करून पाठवतो मी तुम्हाला.
हा.
ते तात्काळ लिहा, तात्काळ द्या.
हा.
आणि त्या गोदाम साहेबाला सांगतो मी लाईट टाकायला.
हो ठीक आहे, ठीक.
तक्रार द्या त्याची, कोण आहे ते कॉन्ट्रॅक्टदार, ते हरामखोरपणा करायला ते.
हरामखोर पणाच केला, जातीवाद केलाय त्यानं सगळं पूर्ण.
ते लाईनमॅनला गावातून लाईन आल्याशिवाय लाईनमॅनला जाऊ देऊ नका. ते काय ते इथल्या इथे कारवाई करा म्हणावं, नाही तर मी पोहोचतोय अर्ध्या घंट्यात गावामध्ये.
नाही नाही, ते लाईनमॅन साहेब इथंच आहेत, त्याची सही घेऊन देतो वाटलंच तर.
हा ते करते, आताच्या आता कर, लाईनमॅनला जाऊ देऊ नको गावातून.
नाही नाही नाही, जोपर्यंत गावाची लाईट येत नाही, विहाराची लाईट येत नाही, तोपर्यंत लाईनमॅन साहेबाला गावातून जाऊ देत नाही.
मी अभियंत्याला बोलतो आता लगेच.
हा हो.